नमस्कार. अशोक काका 1 ग्रॅम गोल्डमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य ऑफर धमाका ठेवण्यात आलेला आहे. सर्व ज्वेलरीच्या खरेदीवर आपल्याला 51% इतका भरघोस डिस्काउंट दिला जाणार आहे. आता या ठिकाणी हा चार दागिन्यांचा मॅट फिनिशमधला सेट एक असणार आहे, चोकर, एक नेकलेस, एक मिडल हार आणि एक लॉंग मंगळसूत्र. याची MRP किंमत आहे 2899 रुपये. आपल्याला हा 51% डिस्काउंटमध्ये फक्त 1420 रुपयामध्ये खरेदी करता येणार आहे. स्टॉक सर्व ज्वेलरीचा लिमिटेड आहे. आपण 20 जानेवारी ते 27 जानेवारी लग्न सराईचे देखील दागिने यामध्ये खरेदी करू शकता. हे सर्व दागिने आपल्याला मुख्य शाखा संगमनेर बस स्टँड, डुबेरे नाका, सिन्नर, हेड ऑफिस उंटवाडी नाशिक, मुंबई नाका नाशिक, इंदिरानगर नाशिक, त्याचप्रमाणे दत्त मंदिर, नाशिक रोड नाशिक या ठिकाणी या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. धन्यवाद.